रोल का?
त्यांचा मतदारसंघ आहे सोळा.
ते रोल का?
ते ते याचं सांगितलं का वैभवचं घरी पाठवलं कोणाचं ते बँकेत टाकून द्यायला सांगा.
सर, तुमच्या मतदारसंघातील येऊर भागामध्ये खरं तर ते संजय गांधी नॅशनल पार्कच्या आधिपत्याखाली येणारा तो संपूर्ण भाग आहे. तिकडे शेकडोंच्या संख्येने पब्स आणि बार्स आहेत आणि त्या पब्स आणि बार्स मध्ये मोठ्या संख्येने ध्वनी प्रदूषण, त्याचसोबत ड्रग्ज आणि रेव्ह पार्टी चालतात असा थेट आरोप जो आहे तो आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलेला आहे. आणि या सगळ्या संदर्भात वर्ल्ड कपच्या फायनलच्या मॅचच्या दिवशी खरं तर आदिवासी बांधवांनी बाहेर येऊन गावात गावातून बाहेर येऊन आंदोलन सुद्धा केलेली आहेत असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, वस्तुस्थिती आहे की येऊर निसर्गरम्य परिसर आहे आणि संजय गांधी नॅशनल पार्कच्या परिसरामध्ये ते येतो, परंतु संजय गांधी नॅशनल पार्क बरोबर त्या येऊरला काही खाजगी जमिनी पण आहे. आमचे सहकारी जितेंद्र आव्हाड यांचा सुद्धा आलिशान बंगला त्याच येऊरमध्ये आहे. ही वस्तुस्थिती आहे. परंतु काही खाजगी जमिनीवर काही लोक येतात आणि त्या ठिकाणी पब्स, हॉटेल, बार वगैरे हे उभारले गेलेले आहेत. प्रत्येक वेळेस अधिवेशनामध्ये किंवा इतर काही आयुधाच्या माध्यमातून जेव्हा आवाज उठवला जातो लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून तात्पुरत्या स्वरूपात त्या ठिकाणी बंदी आणली जाते, परंतु त्या बंदीनंतर मात्र दोन ते तीन महिन्यात परत ते एरे माझ्या मागल्या अशा पद्धतीनं त्या ठिकाणी ही दारुडे मंडळी आणि दुसरी काही ड्रग्स वगैरे विकणारी मंडळी फिरत असतात आणि त्या माध्यमातून त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात ध्वनी प्रदूषण होतो आणि फार मोठ्या प्रमाणात संजय गांधी नॅशनल पार्कमध्ये जी जनावरं वगैरे आहेत त्यांना सुद्धा त्याचा त्रास होतो. त्यामुळे त्याच्यावर कारवाई करण्याची मागणी गेल्या अनेक वर्षापासून स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून मी करतोच आहे, पुढेही ती रेटून धरतो. परंतु फक्त जितेंद्र आव्हाडांना माझी विनंती आहे की फक्त एक दिवस काहीतरी आंदोलन करून थांबू नका, पुढेही सातत्यानं हे कसं बंद होईल यासाठी पाठपुरावा तुम्ही करणं गरजेचं आहे. आणि ज्या पद्धतीनं तुमचं प्रेम माझ्या मतदारसंघावर आहे तशाच पद्धतीनं मुंब्रा कौशामध्ये सुद्धा जो ड्रग्सचा व्यवसाय फार मोठ्या प्रमाणात फोफावलेला आहे त्यावर सुद्धा स्थानिक आमदार म्हणून नियंत्रण आणणं ही तुमची जबाबदारी आणि त्यावर सुद्धा तुम्ही लक्ष द्यावं अशी मी आपल्या माध्यमातून आपल्याला त्यांना विनंती करतो.
त्यांचं असं म्हणणं आहे की एक्साईज डिपार्टमेंटकडनं
अभय अभय कुणाचा आहे असं?
नाही बघा, अभय कुणाचे नाही, कुणी लोकप्रतिनिधी त्याच्यामध्ये गुंतलेला नाही आहे किंवा कुठल्या लोकप्रतिनिधी किंवा कुठल्या तरी शक्तीचं त्याला पाठिंबा आहे असं काही नाही. छोटी छोटी मंडळी हा ड्रग्सचा व्यापार करणारे, दारूचा व्यापार करणारे किंवा इतर काही गोष्टींचा व्यापार करणारे ती लोक त्यामध्ये जातात. पब्स आणि पब्स नाही आहेत परंतु ते ढाबे ह्या येऊर परिसरामध्ये फार मोठ्या प्रमाणात आहे आणि ढाबे असतात आणि निसर्ग रम्य वातावरण आहे. संजय गांधी नॅशनल पार्कमध्ये तिकडे एंट्री सुद्धा दिली जाते आणि त्यामुळे हे फोफावलेलं आहे. हे कुठेतरी थांबणं ही काळाची गरज आहे, ते थांबायला हवं. सातत्यानं लोकप्रतिनिधी म्हणून पाठपुरावा करतोय, परंतु शेवटी बोंबाबोंब झाल्यानंतर ते तात्पुरत्या स्वरूपात थांबलं जातं, मग परत ते फार जोरामध्ये सुरुवात होतं, हे कुठेतरी थांबणं गरजेचं आहे.
मी या संदर्भात आवाज उचलणार आहात.
मी गेल्या अनेक वर्षापासून पंधरा वर्ष ह्या भागाचा मी लोकप्रतिनिधी आहे आणि माझ्या परिसरात ते येत असल्या कारणानं सातत्याने मी आवाज उठवतो, पण कुठेतरी हे थांबलं पाहिजे. आवाज फक्त विधिमंडळात उचलून नाही, स्थानिक लेवलला स्थानिक पोलिसांना किंवा स्थानिक महापालिकेच्या अधिकाऱ्यांना किंवा वन खात्याच्या अधिकाऱ्यांना या संदर्भात पाठपुरावा करून हे कुठेतरी सगळ्या लोकप्रतिनिधींनी आपला पक्ष कुठला हा विसरून एकत्र येऊन हे थांबवणं गरजेचं आहे. नाहीतर निसर्गाचं अशाच पद्धतीनं जे वरदान आपल्याला मिळालेलं आहे ते वरदान लोकांच्या फायद्यासाठी, सर्वसामान्य जनतेच्या फायद्यासाठी किंवा दारुड्यांच्या फायद्यासाठी असा प्रश्न मनामध्ये निर्माण.
त्यांचा थेट मुख्यमंत्र्यांवरती निशाणा आहे, कारण की ठाण्यातले बुलडोजरचे
सर, तुम्ही एकनाथ शिंदे यांचे बुलडोजर बाबा म्हणून बॅनर की लावले. अक्षय सर, तुम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे बुलडोजर बाबा असे बॅनर लावले होते, कारण की पुण्यात कारवाई झाली होती. आता हेच बुलडोजर बाबा येऊरला सुद्धा कारवाई करताना पाहायला मिळते.
शंभर टक्के शंभर टक्के ही कारवाई होणं गरजेचं आहे. फक्त बुलडोजर बाबांनी किंवा राज्याच्या लोकप्रिय मुख्यमंत्र्यांची आदेश दिलेला आहे सर्व संबंधित महापालिकेच्या अधिकाऱ्यांना, आयुक्तांना आणि प्रशासनाच्या प्रमुखांना, ते फक्त पर्टिक्युलर एका विभागामध्ये साठी नाहीये. मीरा भाईंदर किंवा ठाणे किंवा नवी मुंबई, कल्याण डोंबिवली किंवा पुणे ह्याच ठिकाणी करू नका, तर राज्यातील ज्या ज्या ठिकाणी हे ड्रग माफिया ज्या ठिकाणी स्वतःचं साम्राज्य त्यांनी निर्माण केलं, त्या प्रत्येक ड्रग माफियाला नेस्तनाबूत करण्याची जबाबदारी ही राज्य सरकारची आहे आणि ती जनतेची मागणी आहे, सर्व पक्षाच्या लोकप्रतिनिधींची मागणी आहे. ज्या पद्धतीने बुलडोजर ह्या ठिकाणी फिरवले गेले तशाच पद्धतीने बुलडोजर ज्या ज्या ठिकाणी ड्रग्सचे हे अड्डे आहेत ते उद्ध्वस्त करण्यासाठी वापरावे असे आदेश त्यांनी दिलेले आणि निश्चितपणे तशा पद्धतीची कारवाई भविष्यामध्ये पण होईल, येऊरमध्ये सुद्धा होईल. कल्पना मला आहे, कल्पना नव्हे खात्री आहे.
सर, आज तीन नवीन कायदे जे ते सुरू होतात, ते तुम्ही आमदार लोकप्रतिनिधी म्हणून या कायद्यांकडे कसं बघता, ते याचं स्वागत कसं?
केंद्र सरकारचं मनापासून अभिनंदन करतो की आतापर्यंत I P C अन्वये जो कायदा तीस जून पर्यंत अस्तित्वात होता तो आता पिनल कोड किंवा I P C हा कायदा नष्ट होऊन न्याय व्यवस्थेच्या माध्यमातून हा कायदा आजपासून अंमलात येणार आहे. मला मिळालेल्या माहितीनुसार तीन गुन्हे सुद्धा ह्या कायद्यानुसार दाखल झालेले आहेत. त्यामुळे ह्या कायदा हा कायदा का केलेला आहे की महिलांवर वाढते अत्याचार, मुलांवर आणि लहान मुलींवर वाढलेले अत्याचार आणि प्रामुख्याने चारशे वीस जो जुना कलम होता फसवणुकीचा त्याचं रूपांतर आता माझ्या अंदाजात तीनशे अडुसष्ट ह्या कलमामध्ये केलेलं आहे. त्यामुळे हे जे कलम बदललेले आहेत त्याचा फायदा सर्वसामान्य भारतातील जनतेला व्हावा, त्यामुळे हा कायदा केलेला आणि ह्या कायद्याचं स्वागत भारतातील सर्व जनतेने केलेलं आहे.
दुसरा पोस्टर रिलीज झाला, धर्मवीर दुसरा पोस्टर रिलीज झालाय वर्षापूर्वी. त्यामध्ये एका ठिकाणी असं संदेश की येत्या काळात बरेच धमाके होणार, याचा अर्थ काय?
नाही, धमाके तर आता तुम्ही बघताय दोन वर्षापासून धमाके के ऊपर धमाके चालले आहेत. त्यामुळे धर्मवीर फक्त मराठी भाषेमध्ये नाही, ज्या हिंदी भाषेत कळलं नाही त्या हिंदी भाषेमध्ये सुद्धा धर्मवीर टूचं प्रकाशन नऊ ऑगस्टला होणार आहे. आणि तुम्हाला ठाण्याचा इतिहास आहे, ठाण्यामध्ये धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सगळ्या नेत्यांना निर्माण केलेल्या आहे. कार्यकर्त्यातून नेता कसा होतो याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी. तुम्हालाही कल्पना आहे की आज त्यांच्या दोन म्हणजे मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीला दोन वर्ष आजच पूर्ण होत आहे. त्यांचं मी मनापासून आपल्या माध्यमातून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. की एक चित्रपट आम्ही काही वर्षापूर्वी बघितलेला, नायक नावाचा चित्रपट होता अनिल कपूरचा. त्या नायक चित्रपटामध्ये चोवीस तासामध्ये तो नायक जो अभिनेता असतो तो नेता होतो आणि ज्या पद्धतीने लोकांचं काम तो करतो चोवीस तासामध्ये, तशाच पद्धतीची भूमिका आदरणीय मुख्यमंत्र्यांनी चोवीस तासामध्ये नाही पण चोवीस महिन्यामध्ये मात्र करून दाखवलेली आहे. सर्वसामान्य जनतेला, तो शेतकरी असू द्या, तो कष्टकरी असू द्या, महिला असू द्या, शालेय विद्यार्थी असू द्या, महाविद्यालयीन विद्यार्थी असू द्या, सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याची भूमिका आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आणि त्यांच्या सरकारने घेतलेली आहे. त्यामुळे त्यांना दोन वर्ष पूर्ण झाल्याबद्दल मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. आणि धर्मवीर टू चित्रपटाच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं महाराष्ट्राच्या जनतेला काही गोष्टी अजून कळतील त्या खरंच धमाकेदार असतील. त्यामुळे चित्रपट कधी प्रकाशित होतो याचे तुम्ही वाट पहा.
सर्व.